हाय, नमस्कार. मी दाखवत आहे तुम्हाला शिर्डी. बघू शकता तुम्ही मंदिर परिसर. आमचं तर रोजच दर्शन आहे, पण खरंच मला खूप साऱ्या कमेंट येतात, तुमचं किती भाग्य आहे, तुम्ही किती रोज साई मंदिर परिसरात जाता येता. पण खरंच येणं होत नाही त्या माणसाला किती नवल वाटत आहे. आम्ही इथली इथं जवळची जवळ असून आम्हाला रोज रोज दर्शन होत नाही आतून मंदिरातून, फक्त बाहेरूनच दर्शन करतो आम्ही. तर बघू शकता आमच्या शिर्डीच्या साईबाबाची मंदिर परिसर बघू शकता. ह्या काही तुम्हाला पलीकडे दिसू राहिलं का ते मोठं नाव मंदिर परिसर पलीकड हवेच्या पलीकडून त्या का ते बघू शकता तुम्ही साई मंदिर परिसर. हे बघा, हे पोलीस सुरक्षा भेटते इथं. कुणी हुकलं चुकलं गर्दीत हुकत येत ना, तर ह्या काही इकडं गार्डन बनवलं आहे. इकडं पहिले खेळण्या खेळण्याचे त्याचे दुकानं होते, पण ह्या इकडं गार्डन बनवलं आहे आता. गार्डनच्या इकडं नुसतं रोड क्रॉस केला की तुम्हाला इकडं नगर नगरपंचायत दिसन. नगरपंचायतच्या बाजूला जेवणाचे ह्याचे त्याचे म्हणजे नाश्ता पाण्याची सोय राहते, ते हॉटेल वगैरे आहे. आणि ह्या काही हे बघा, हे बाबा दिसले का? ज्याचं ज्याचं दर्शन झालं त्यांनी त्यांनी ओम साईराम कमेंट तर नक्कीच करा. हे बघा, बघू शकता तुम्ही किती मोठ्या मोठ्या बिल्डिंगी, किती लय मुंबईसारखं झालंय पार इथं, पुणे मुंबईसारखं शहर झालंय. आणि आमची शिर्डी आता जिल्हा बी झाला आहे, माहिती का तुम्हाला? सव्वीस जानेवारीला घोषणा होणार आहे. Bye bye. बघू शकता तुम्ही, बघितले का नाही शिर्डी? कशी काय वाटली तुम्हाला आमची शिर्डी? कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि सांगायला तर विसरू नका. पूर्ण मंदिर परिसर दाखवला मी तुम्हाला, बघू शकता. बघितलं का घोडागाडी? घोडागाडी बी अजून लय चालतात बरं का शिर्डी. ती हिरवळ या.
हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असताना. तर आज एक असं घडलं की एक दादा मोटरसायकलवाले, आता मी तोंड बांधलेलं असतंय रोज, आज काय म्हणजे तोंड वगैरे बांधलेलं नव्हतं.
आज काय सायकल वगैरे नव्हती, तर भैयाला बोलवलं होतं मला न्यायला, तर भैयाला घ्यायला. तर बघा साईडने बी परत परत बी तळं वगैरे इतकं मस्त ना, म्हणजे आमच्या इकडं कुठं बा साईबाबांची नगरी म्हणलं तर एकदम सुपरहिट. तुम्हाला मुंबईत गेल्या एवढी खुशी होणार नाही. मुंबई पुन्हा बघा तुम्ही एवढं खुश होणार नाहीत, पण एवढी शिर्डी भारी, शिर्डी जगात न्यारी, आमची शिर्डी लय भारी. बघू शकता तुम्ही आमची भारी शिर्डी, एक नंबर. इतकं करमत आहे बी, इतकं देवाचं गाव आहे, करमणारच. Bye bye.